नाशिकरोड ते धुळे पुज्य झुलेलाल चालीहा यात्रा संपन्न. चालिहा साहिब महोत्सव निमित्त पूज्य झुलेलाल सिंधी सेवा मंडळातर्फे नाशिकरोड ते धुळे चालिहा यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. नाशिक रोड कलानगर येथील झुलेलाल मंदिर ते चांदवड गुरुद्वारा रेणुका माता मंदिर आणि पूज्य झुलेलाल मंदिर धुळे अशी यात्रा होती. मंगळवारी एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता नाशिक रोड येथील झुलेलाल मंदिरापासून यात्रेला सुरुवात झाली. सर्वप्रथम भगवान झुलेलाल यांची पूजा करण्यात येऊन सर्व भाविकांना येऊन बसेस यात्रेच्या दिशेने रवाना झाली. बसमध्ये भाविकांचा भजन गीतांचा जल्लोष आणि आनंदोत्सव बघण्यासारखा होता. दुपारी बारा वाजता चांदवड येथील गुरुद्वारामध्ये भाविकांनी दर्शन घेऊन लंगर प्रसाद घेतल्यानंतर भाविक रेणुका माता मंदिरात दर्शनासाठी पोहोचले. दर्शन घेऊन भाविकांनी परिसरातील सौंदर्याचा आनंद घेतला. सायंकाळी पाच वाजता धुळे येथे पोहोचत भाविकांनी वाजत गाजत शहनाईच्या तालावर नाचत गाजत मिरवणूक काढून मंदिरात पोहोचले. झुलेलाल मंदिरात बहिराणा साहिब विधिवत पूजा करण्यात आली. भाविकांच्या हस्ते पूज्य झुलेलाल भगवान यांची महाआरती संपन्न झाली. त्यानंतर सिंधी भजन गीत शहनाईच्या तालावर दांडिया खेळत भाविकांनी आनंदोत्सव साजरा केला. महाआरती नंतर भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. रात्री दहा वाजता बसेस नाशिक रोडच्या दिशेने निघाल्या आणि यात्रेचा समारोप झाला. पूज्य झुलेलाल सिंधी सेवा मंडळातर्फे विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवले जातात. यापूर्वी भाविकांसाठी हरिद्वार यात्रा, सप्तशृंगी माता, मनमाड गुरुद्वारा, उल्हासनगर चालिहा साहिब मंदिर आदी धार्मिक स्थळांवर यात्रेचे आयोजन केले आहे. धुळे झुलेलाल मंदिर यात्रेसाठी सुमारे दीडशे भाविकांनी सहभाग घेतला होता. भविष्यात अजून मोठ्या यात्रा, रक्तदान शिबिर, विद्यार्थी गौरव पुरस्कार आदी समाजोपयोगी उपक्रम राबविले जाणार असल्याचे पूज्य झुलेलाल सिंधी सेवा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.